ठोकून काढा. हे मराठी अर्थ आणखी काय लावायचा, उद्या ते म्हणतील की आम्ही राजकीय बोललो होतो वगैरे. आता राजकीय बोलायला आदेशाची वाट बघायला लागत नाही. राजकीय लढाई आपली चालूच आहे. आदेशाची वाट बघू नका, विरोधकांना ठोकून काढा. आता पैशाचा इतका वापर केला, मत विभाग मत विकत घेण्याकरता सत्तेचा दुरुपयोग केला, इलेक्शन कमिशनचा दुरुपयोग केला. आता प्रत्यक्ष ठोकाठोकीची भाषा देवेंद्र फडणवीस बोलतायत, ही राज्याच्या गृहमंत्र्याला शोभत नाही. इलेक्शन कमिशन याची काही नोंद घेईल का नाही मला माहिती नाही, कधीच घेणार नाही, कारण इलेक्शन कमिशन मोदींनी कायदा बदलून आपल्या सोयीची माणसं तिथे बसवलेली आहे. परंतु जनतेने याची नोंद घेतली पाहिजे आणि जर थोडीशी लाज लज्जा असेल तर देवेंद्र फडणवीसांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे. अमित शहाही काही बोललेले आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत. भ्रष्टाचाराचे आरोप करण्याची तुम्ही आरोप आरोप करावे ती इतकं हास्यास्पद आहे. हा सर्व भ्रष्टाचारानं महायुतीचं सरकार तुम्ही स्थापन केलं, अगदी मोजून अगदी रेकॉर्ड होल्डर भ्रष्टाचारी लोकांना तुम्ही आपल्या मंत्रिमंडळात सामील करून घेतलं. तुम्ही दुसऱ्या भ्रष्टाचाराची भाषा बोलता. इतक्या जणांच्यावर ईडीच्या रेड टाकल्या, एकाचा तरी निकाल लागलाय का? कोर्टातून न्याय व्यवस्थेतून तुम्ही एखाद्याला शिक्षित करा, आम्ही मान्य करू. नुसते तुरुंगात टाकायचं माणसं, नुसते त्यांना कारवाई करायची आणि दहशत निर्माण करायची आणि पक्षांतर करायला लावायचं, हे आता मॉडेल चालणार नाही. लोकसभेमध्ये लोकांनी हे मॉडेल उघडून लावलेलं आहे. आता विधानसभेमध्ये याच्यापेक्षाही गंभीर निर्णय लागतील. सत्तांतर तर होणारच आहे. यांना जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, या गद्दारांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आता तुम्ही ठोकाठोकीची भाषा बोलताय, त्याचा महाराष्ट्राच्या जनतेनं तीव्र निषेध केला पाहिजे.